टेलिग्राम या मेसेजिंग ॲपचे संस्थापक आणि CEO Pavel Durov यांना शनिवारी पॅरिसमध्ये अटक करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवरती भारतामध्ये खंडणी, जुगार, संघटित गुन्हेगारी आदी कारवायांमध्ये या ॲपचा सहभाग आहे किंवा नाही याचा तपास सुरू आहे. जर का भारतातील त्यांच्या आरोपावरती तथ्य आढळलं तर टेलिग्रामवरती बंदी घालण्याबाबत विचार केला जाऊ शकतो. दरम्यान फ्रेंच पोलिसांनी 4 दिवस कसून चौकशी केल्यानंतर डुरोव यांना सोडलेलं आहे, पण त्यांना फ्रान्स सोडून जाण्यास बंदी घातलेली आहे. या केसमधला अजून एक अँगल असा आहे की मीडिया रिपोर्टनुसार डुरोव यांची 24 वर्षीय गर्लफ्रेंड युलिया वाविलोवा या डुरोव यांना अटक केल्यापासून बेपत्ता आहेत. युलियामुळंच डुरोवला अटक करण्यात आल्याचा दावा करण्यात आलेला आहे. ती अझरबैजानवरून डुरोवसोबत खासगी जेटने पॅरिसला आलेली होती. आता आश्चर्याची बाब अशी आहे की फ्रान्समध्ये डुरोव विरुद्ध 12 गुन्हे दाखल असून सुद्धा, हे त्याला माहिती असून सुद्धा तो फ्रान्सला आला होता. युलियामुळेच डुरोवला अटक करण्यात आल्याचा दावा सोशल मीडियावरती केला जातोय. खरं तर जेव्हा दोघंही पॅरिसला पोहोचले तेव्हा युलियाने प्रायव्हेट जेटमधून अनेक इन्स्टा स्टोरीज ज्या आहेत त्या पोस्ट केलेल्या होत्या. त्याच्यामुळं पोलिसांना डुरोवबद्दल माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर डुरोवला अटक झाल्याचं सांगितलं जाते. हा हनी ट्रॅपचा प्रकार असू शकतो असा सुद्धा आरोप केला जातोय. आता हा संपूर्ण विषय काय आहे याची माहिती घेऊयात, याचा हनी ट्रॅपचा अँगल जो आहे तो समजून घेऊयात. यासोबतच कोणकोणत्या देशामध्ये या टेलिग्राम ॲपवरती बंदी आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. युलिया सुद्धा डुरोवप्रमाणे रशियन आहे. स्वतःला क्रिप्टो ट्रेनर म्हणवणारी युलिया 2 वर्षापासून दुबईमध्ये राहतीये. युलिया 4 महिन्यांपूर्वीच डुरोवच्या संपर्कामध्ये आली होती आणि तिला रशियन, इंग्रजी, अरबी आणि स्पॅनिश भाषा अवगत असल्याचं समजतंय. कझाकिस्तान, किर्गिस्तान आणि अझरबैजानसह अनेक ठिकाणी हे दोघेही एकत्र दिसले होते. त्या दोघांचेही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेले होते आणि डुरोवला अटक झाल्यापासून युलिया या गायब झालेल्या दिसून येत आहेत. त्याच्यामुळेच डुरोव हनी ट्रॅपचा बळी ठरल्याचा दावा सोशल मीडियावरती केला जातोय. त्याला अटक करण्यासाठीच युलिया त्याच्या जवळ आली होती आणि त्याला पॅरिसला घेऊन गेली अशी एक थ्योरी मांडली जाते. आता Honey Trap म्हणजे काय, तर रोमॅन्टिक किंवा लैंगिक संबंधांचा वापर करून गोपनीय माहिती मिळवण्याची पद्धत जी आहे त्याला Honey Trap म्हणलं जातं. या गैरप्रकारातून मिळालेल्या माहितीचा वापर आर्थिक घोटाळ्यांसाठी, राजकीय उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अथवा देशांमध्ये हेरगिरी करण्यासाठी केला जातो. काही वेळा खंडणी किंवा ब्लॅकमेलिंगच्या उद्देशाने सुद्धा हा Honey Trap केला जातो. एका थिओरीनुसार जुली ही इस्रायलच्या मोसाद संघटनेची गुप्तहेर असू शकते. आता काही देशांना हा पावेल डुरोव जे आहे तो हवा होता, काही करून त्यांना त्यांना पकडायचं होतं. आता यांच्यावरती शंका येण्यामागचं मोठं कारण हे आहे की तिची पार्श्वभूमी कोणालाही माहिती नाहीये. डुरोव जेव्हा रशिया सोडून दुबईला शिफ्ट झाले तेव्हा ही युलिया अचानक त्यांच्या संपर्कात कशी काय आली आणि लगेचच त्यांच्या इतक्या जवळ कशी काय गेली, प्रायव्हेट जेटमधून त्यांच्यासोबत कसं काय फिरू लागली, या सगळ्या गोष्टींनी शंकेचं जाळं निर्माण झालेलं आहे. आता डुरोव यांच्यावरती प्राथमिक आरोप काय आहे ते समजून घ्या, म्हणजे प्रिलिमिनरी चार्जेस काय आहेत ते समजून घेऊयात.
आता फ्रान्समध्ये हे प्राथमिक आरोप जे आहेत याचा अर्थ असा होतो की तिथल्या न्यायालयाला असं वाटतं की डुरोव यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यासाठीचे पुरेसे पुरावे फ्रेंच पोलिसांकडे आहेत आणि त्याच्यामुळं पुढची इन्व्हेस्टिगेशन जी आहे ती सुरू राहू शकते. बाललैंगिक शोषण मटेरियल या डुरोव यांच्या टेलिग्राम ॲपवरून ट्रान्सफर झाल्याचा दावा केला जातोय. अंमली पदार्थांची तस्करी, संघटित गुन्हेगारीला प्रोत्साहन देण्यासाठी यासोबतच भडकाऊ माहिती पसरल्याच्या आरोपाखालीच 24 ऑगस्टला डुरोवला अटक करण्यात आलेली होती. आता फ्रान्समधल्या ज्या ऑथॉरिटीज आहेत त्यांना असं 100% वाटतंय की ड्रग ट्रॅफिकिंगमध्ये टेलिग्रामचा वापर केला गेलेला आहे. यासोबतच टेलिग्रामने वेळोवेळी त्या ॲपवरची माहिती, ॲपच्या वापरकर्त्यांची माहिती जी आहे ती शेअर करायस नकार दिलेला दिसून येतोय. ज्या ज्या वेळेस कोणत्याही प्रकरणामध्ये चौकशी करायची होती, टेलिग्रामवरची माहिती हवी होती, त्या त्या वेळेस टेलिग्रामने ही माहिती देण्यास नकार दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता फर्स्ट प्रिलिमिनरी चार्जेस जे आहेत ते म्हणजे complicity in managing an online platform to allow illicit transactions by an organised group. म्हणजे मी मागेही म्हणलो होतो की टेलिग्राम ॲप जे आहे ते गोपनीयता याच्यासाठीच सुरू झालेलं आहे. ते कोणत्याही प्रकारे टेलिग्राम ॲपच्या वापरकर्त्याची माहिती देत नाहीत आणि तेच त्यांच्यावरचे प्रिलिमिनरी चार्जेस आहेत. CNN तर असं म्हणतंय की वेगवेगळे चार्जेस जे आहेत ते डुरोव यांच्यावरती लावण्यात आलेले आहेत. हे मेसेजिंग ॲप संदर्भातले चार्जेस तर आहेतच, पण यासोबतच illegal gang transaction, laundering in an organised crime group, यासोबतच त्यांच्या ॲपवरती अशी माहिती होती की जी फ्रान्स सरकारसाठी फार महत्त्वाची होती, ती त्यांनी शेअर केली नाही, अशा पद्धतीचे हे चार्जेस आहेत आणि याच्यामुळंच फ्रान्सने डुरोव यांना अटक केल्याचं दिसून येतंय. आता त्यांना सोडलेलं जरी असलं तरी सुद्धा त्यांना फ्रान्स सोडून जाण्यास त्यांनी बंदी घातलेली दिसून येते. आता या टेलिग्राम ॲपवरती कोणकोणत्या देशांमध्ये बंदी आहे ते समजून घेऊयात. UKमध्ये टेलिग्राम ॲप जे आहे याच्या चॅनेलवरती मधल्या काळामध्ये त्यांनी अँटी इमिग्रंट्स राईट्स जे काही झालेले होते त्या देशामध्ये त्याच्यामुळं बंदी घातलेली होती. स्ट्रिक्टर रेग्युलेशन जे आहे ते टेलिग्राम ॲपवरती त्यांनी लावलेले दिसून येत आहेत. कॉपीराईटचे सुद्धा काही त्यांच्या बाबी समोर आलेल्या होत्या म्हणून त्यांनी त्याच्यावरती बंदी घातलेली होती. आजच्या दिवशी जर का आपण बघितलं युनायटेड किंगडममध्ये तिथले जे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स आहेत त्यांना टेलिग्राम ॲप जे आहे ते वापरण्यास बंदी आहे. यासोबतच नॉर्वेसारख्या देशाने सुद्धा त्यांच्या देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना टेलिग्राम ॲप जे आहे ते त्यांच्या कोणत्याही डिव्हाइसवरती वापरण्यास मज्जाव केलेला दिसून येतोय आणि त्याच्या मागचं कारण सांगितलेलं आहे ते म्हणजे नॅशनल सिक्युरिटी रिस्क. यासोबतच जर्मनी या देशाने सुद्धा टेलिग्राम ॲपवरती बंदी घालण्याचा विचार केलेला होता 2022 मध्ये, पण अल्टिमेटली ते एंडअप झालं टेलिग्राम ॲपवरती दंड लावण्यामध्ये. त्यावेळेस त्यांनी टेलिग्रामला तब्बल 5 मिलियन युरो इतका दंड लावलेला होता, लोकल रेग्युलेशन्स त्यांनी फॉलो केले नाहीत म्हणून. स्पेन या देशाने सुद्धा टेलिग्राम ॲप जे आहे याच्यावरती बंदी घातलेली होती आणि त्या संदर्भातलं जजमेंट जे आहे ते सुद्धा आलेलं होतं. स्पेनमधले 5 महत्त्वाचे जे मीडिया ग्रुप्स आहेत त्यांच्या विरोधात आणि टेलिग्राम यांच्यामध्ये केस होती, तर तो केसचा निकाल जो आहे तो टेलिग्रामच्या विरोधात गेलेला होता. त्याच्यामुळे त्यांनी टेलिग्रामवरती कॉपीराईटचे जे विषय आहेत त्या कॉपीराईटच्या विषयांमुळे बंदी घातलेली दिसून येते. यासोबतच रशियामध्ये सुद्धा टेलिग्राम या ॲपवरती 2018 ते 2020 या काळामध्ये बंदी घालण्यात आलेली होती. त्यामागचं कारण असं होतं की त्यावेळेस सुद्धा टेलिग्राम ॲपने त्याच्या वापरकर्त्याची माहिती रशियन सरकारला देण्यास नकार दिलेला होता. आता बंदी असून सुद्धा रशियामधील युवक युवतींमध्ये हे ॲप प्रचंड लोकप्रिय आहे आणि ते त्याचा वापर करताना दिसून येतात वेगवेगळ्या मार्गाने. पण तरीसुद्धा रशियामधील जे गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्स आहेत त्यांना हे ॲप वापरण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. बेलारूस या देशामध्ये सुद्धा या ॲपवरती बंदी आहे. चीनने तर 2015 पासूनच या ॲपवरती बंदी घातलेली आपल्याला दिसून येते. इराण या देशाने सुद्धा टेलिग्राम या ॲपवरती बंदी घातलेली आहे 2018 सालापासून. आता रशिया, बेलारूस, चीन आणि इराण या सर्व देशांनी जी काही बंदी घातलेली आहे त्यामागे एक कॉमन फॅक्टर असा दिसून येतोय की या देशांमध्ये जेव्हा जेव्हा सरकारच्या विरोधात आंदोलनं झाली, सरकारच्या विरोधात कुठला तरी ग्रुप ज्यावेळेस उठून उभा राहिला, न्यायाची मागणी करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली, त्यावेळेस त्यांनी टेलिग्राम ॲपचा उपयोग केल्याचं दिसून येते. टेलिग्राम ॲपच्या माध्यमातून ते एकमेकाच्या संपर्कात राहिल्याचं दिसून आल्यामुळं या देशांनी टेलिग्राम या ॲपवरती बंदी घातलेली दिसून येते. आता आपण भारतासंदर्भात जर का बोलायचं म्हटलं तर भारतामध्ये टेलिग्राम या ॲपवरती जे काही आरोप आहेत या आरोपांची चौकशी सुरू असल्याचं दिसून येते. या ॲपचा वापर क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजसाठी केला जातोय किंवा नाही या संदर्भातली चौकशी सुरू असल्याचं सुद्धा दिसून येते. जर का या आरोपांमध्ये तथ्य आढळलं तर मात्र टेलिग्राम या ॲपवरती बंदी घातली जाऊ शकते, कारण की मधल्या काळामध्ये टेलिग्राम या ॲपचा वापर आपल्या इथं भरपूर वेळा पेपर लीक करण्यासाठी झाल्याचं दिसून आलेलं आहे. यासोबतच स्टॉक प्राईस मॅनिप्युलेशनमध्ये त्याचा वापर झालेला आहे आणि खंडणीसारख्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा त्याचा वापर झाल्याचं दिसून आलेलं आहे. पण आरोप अजून काही सिद्ध झालेले नाही आहेत आणि म्हणूनच टेलिग्राम या ॲपची चौकशी सुरू असल्याचं दिसून येते. जर का आरोप सिद्ध झाले तर मगाशी म्हणलं तसं हे ॲप बंद होऊ शकतं, प्ले स्टोअरवरून काढून सुद्धा टाकलं जाऊ शकतं. बॅन झालं की मग विषय संपला, अकाउंट आणि त्यामधला डेटा जो आहे तो सुद्धा पूर्णपणे त्या ठिकाणाहून जाऊ शकतो, जसा टिकटॉकवरचा झालेला होता. पण अद्याप तरी काही आरोप सिद्ध झाले नाहीत. बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होतंय ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.